जनसुरक्षा विधेयक अधिनियम 2024 हा नुकतंच आपल्या महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये सादर करण्यात आलं आणि आपण ज्यांना निवडून दिलंय असे आपले लोकप्रतिनिधी यांनी त्या विधेयकाला मूकसंमती दिलेली आहे. जनसुरक्षा विधेयक हे जे नाव जरी जनसुरक्षा विधेयक असलं तरी या विधेयकातील संपूर्ण तरतुदी जर आपण पाहिल्या तर भारतीय राज्यघटनेनं जे अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलेलं आहे, व्यक्ती स्वातंत्र्य दिलेलं आहे आणि भारतीय दुसरं सगळ्यात महत्वाचं, या कायद्यामध्ये तुमच्या आमच्या सर्वांच्या मालमत्ता जप्त करायच्या, सर आपले बँकेतले खाते गोठवायचे, आपल्या पूर्ण संपत्त्या जप्त करायचे अधिकार सरकारी कर्मचाऱ्यांना यामध्ये दिलेले आहेत आणि त्यातल्या त्यात विशेषतः पोलीस कर्मचाऱ्यांना हे अधिकार दिलेले आहेत. म्हणजे भारतामध्ये आजपर्यंत जेवढे काही कायदे तयार झाले, इवन इंग्रजांनी जे काही कायदे आपल्या देशामध्ये तयार केले, त्या इंग्रजांनी कायदे तयार करताना आणि त्याच्या पुढं भारतीय राज्यघटना जेव्हा भारतामध्ये अस्तित्वात आली तेव्हा राज्यघटनेचं मूलभूत जे तत्व आहे की कायदे मंडळ.
तालुका न्यायालय असेल, यांना अधिकार ठेवलेले नाहीत. काय कारण आहे या न्यायालयापासून हे काय अधिकार काढून घ्यायचे? असे जर अधिकार काढत गेले तर सर्वसामान्य माणूस सरकारकडे म्हणजे मंत्रालयात आणि त्याच्यानंतर उच्च न्यायालयामध्ये जायचं म्हणलं तर त्याला हजारो रुपये, लाखो रुपये खर्च करावे लागतील आणि तोपर्यंत या कायद्याची अंमलबजावणी होऊन त्याची अख्खी प्रॉपर्टी जप्त होईल. या कायद्यामध्ये कृती झाल्यानंतर, घटना घडल्यानंतर त्याला दोषी ठरवावं किंवा त्याला गुन्हेगार सिद्ध करावं असं नाही. केवळ संशयावरून सुद्धा तो एखादी कृती करण्याची शक्यता असेल तर त्याला त्याच्यामध्ये दोषी धरलं जाईल आणि त्याच्यावर 3 वर्ष त्याला तुरुंगामध्ये टाकण्याची तरतूद आहे. त्याला 3 लाख रुपयापर्यंत दंड करण्याची तरतूद या कायद्यामध्ये केलेली आहे. आमचे लोकप्रतिनिधी आज जे